महाराष्ट्र विधान परिषदेच्या 4 जागांसाठी मतदान प्रक्रिया बुधवारी पार पडली. यात 2 शिक्षक तर 2 पदवीधर मतदारसंघाचा समावेश आहे. दरम्यान मीरा भाईंदरचे भाजपचे माजी आमदार narendra mehta यांनी आपल्या फेसबुकवर पोस्टवर आपल्या पत्नी समवेत हाताच्या बोटाची शाई दाखवत एक फोटो पोस्ट केला होता. तसंच 2024च्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आपलं मतदानाचं कर्तव्य पूर्ण करा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी हातभार लावा असं आवाहन केलं. मात्र त्यांच्या या पोस्टनंतर ते चांगलेच अडचणीत आले आहेत. narendra mehta यांनी आमदारकीच्या निवडणुकीत सादर केलेल्या शपथपत्रात आपलं शिक्षण 8वी पास असल्याचं सांगितलंय. त्यामुळे 8वी पास असलेल्या मेहता यांनी पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदान कसं केलं असा प्रश्न उपस्थित करत सोशल मीडियावर त्यांच्यावर टीका करण्यात येते. दरम्यान narendra mehta यांनी यावर बोलताना सांगितलं की माझ्या पत्नीने मतदानाचा हक्क बजावला, मात्र मी पक्षाच्या कामासाठी तिथेच असताना कार्यकर्त्यांनी माझे आणि माझ्या पत्नीचे एकत्र फोटो काढण्यासाठी उभे करत बोट दाखवण्यासाठी सांगितल्याने मी कुठेही मतदान केलं नसल्याचा दावा narendra mehta यांनी केला आहे. narendra mehta यांनी आपण मतदान बोट केलं नसल्याचं म्हटलंय, मात्र त्यांच्या बोटावर शाई दिसून येते. ही शाई कुठली असा प्रश्न निर्माण होतोय, कारण लोकसभा निवडणुकीत केलेल्या मतदानाची शाई अजूनही बोटावर असल्याने ही लोकसभेवेळी केलेल्या मतदानाची शाई आहे का असा देखील प्रश्न निर्माण होतोय.